नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कनक खुशी न्यूज चॅनलला लाईव्ह आलेलो आहोत आणि सर्वोदय विद्यालयामधून चौथ्या क्रमांकावर मेरिट लिस्ट मध्ये आलेले ऑटोरिक्षा चालकाचा मुलगा पीयुष मैस्के, आज त्याची लाईव्ह मुलाखत आपण घेत आहोत. आज दहावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्यामध्ये तो सर्वोदय विद्यालयामधून चौथा मेरिट आलेला आहे. तर आपण पियुषला विचारूया की त्याला हे यश कसे संपादन झाले.
पीयुष मैस्के याचे वडील रवींद्रजी मैस्के हे एक ऑटोरिक्षा चालक आहे, तर त्याची मम्मी शुभांगी मैस्के ह्या गृहिणी आहे. या ऑटो चालकाच्या मुलाने एक्क्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवले. कनक खुशी चॅनलकडून आपण पीयुष मैस्के यांच्या घरी पोहोचलो आहे आणि त्यांच्या पालकासोबत आपण पीयुष मैस्के यांची एक छोटीशी मुलाखत घेत आहोत. पीयुष मैस्के.
तर आपल्या यशाबद्दल अ, पियुष थोडं सांग.
मी अ, इयत्ता दहावी सर्वोदय विद्यालयाचा अ, छात्र आहे. मी माझा अभ्यास अ, सकाळी पहाटेला उठून चार वाजता अ, चार ते सात वाजतापर्यंत करायचो आणि संध्याकाळी सात ते दहा. अं, आणखी अ, मला अ, माझ्या अ, सरांचे अ, अ, सरांचा पण खूप सपोर्ट होता. माझ्या आईवडिलांना पण खूप सपोर्ट केला मला. अ, मी म्हणून आज अ, अ, इथपर्यंत पोहोचू शकलो.
पुढे आपली काय करण्याची इच्छा आहे?
अं, अ, मला समोर आता इलेव्हन ट्वेल्थ सायन्स करायचं आहे अ, आणि समोर चांगला स्कोप बनवायचा आहे लाईफमध्ये.
पण स्कोप म्हणजे तुला म्हणजे बनायचं काय बुवा? तर दहावीमध्ये तू मेरिट आलेला आहे आणि आता तुला पुढे काय करायचं आहे, म्हणजे भविष्यामध्ये तुला काय बनायचं आहे?
अं, मला भविष्यात इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे.
हम्म.
मेडिकल फील्ड मध्ये जायचंय तुला,
हम्म.
तर तशी तयारी तू आतापासून अं, करायला पाहिजे, तेव्हाच तू मेडिकल फील्ड मध्ये जाऊ शकतो.
हो. हम्म.
आपण त्याच्या पालकांना सुद्धा विचारूया की तुम्हाला या मुलाच्या जे यश मिळालेलं आहे, तो मेरिट आलेला आहे, तुम्हाला काय वाटते, आईला काय वाटते?
नाही, मला तर खूप आनंद होत आहे की की आम्हाला असं वाटत होतं की सत्तर कव्हर करेल तो, पण अं, आम्हाला खुशी होत आहे की अं, त्याला ऐंशी पर्सेंट मिळाले. त्यांनी पण खूप मेहनत घेतली आणि आम्हाला आनंद होत आहे.
पियुषच्या वडिलांना विचारूया की त्यांना काय वाटते.
मला पण वाटत होतं की सत्तर पंच्याहत्तर पर्यंत येईल, पण असं वाटलं नव्हतं की इतके एक्क्याऐंशी पर्सेंट भेटेल म्हणून. पण आता खूप आनंद झाला एक्क्याऐंशी पर्सेंट भेटले.
तुमच्या ज्या परिश्रम आहे त्या परिश्रमाचं जे फलित आहे हे तुमच्या मुलाने सक्सेस करून दाखवलं आणि आपले वडील आई वडील एवढे परिश्रम करतात, त्या परिश्रमामध्ये त्याने देखील परिश्रम करून हे एक्क्याऐंशी पर्सेंट मिळवले, ते म्हणजे आई वडिलांना त्याने यश संपादन झालं आहे. तर आपण आणखी पुढे याच्या तयारीसाठी काय आणखी कराल? पियुषच्या तयारीसाठी तुम्ही काय आणखी तुम्हाला काय वाटतं की पियुषला काय कराय काय करावं पियुषने?
आता त्याच्यावर डिपेंड आहे ते. आज सध्या तर अकरावी बारावी करतो म्हणताय तो सायन्स. आता बघू.
पीयुष मैस्के याचे समाजातून, सर्व समाजातून स्वागत केले जात आहे. त्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छाचा वर्षाव पीयुष मैस्के यांच्यावरती होत आहे. त्याचप्रमाणे त्याचे वडील आणि त्याचे आई यांनासुद्धा महाजनवाडी वानाडोंगरी परिसरातील नागरिक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी. पियुषच्या या यशाबद्दल कनक खुशी न्यूज चॅनल व भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाकडून पीयुष मैस्के आणि त्याच्या कुटुंबाचे, त्याच्या परिवाराचे स्वागत करण्यात येत आहे, शुभेच्छा देण्यात येत आहे. सर्वोदय महाविद्यालयाचे संचालक अभिजित सिंग चंदेल यांनीसुद्धा पीयुष मैस्के यांना शुभेच्छा देऊन त्याचे स्वागत केले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.